शेतकरी मित्रांनो, राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता, हे जे आपण लेवल केले का, हे 2 एकरचा तुकडा आहे. हे जे आपण काय केलेली, लेवल केलेली. पण लेवल केल्यावर काय होतं माहिती का? एक गोष्ट लक्षात असू द्या की आपण तिकून पाणी इकडं आणले. हे जे समोर बघू शकतात ना, ह्या बांधाला आणले. पण हे जे काम आपण करत असताना काय केलं तर माहिती का, म्हणजे अर्ध्यातून इकडं नांगरट केली ती. आणि नांगरट केल्याच्या नंतर जे काही काडी समजा माती निघन का, ते आपण लेवलच्या ट्रॅक्टरनं तिकडं नेऊन घातली. मग इथं काय झालं आहे बघा, तुम्ही बघू शकतात कॅमेऱ्यामध्ये, अगदी सिमेंट रोड कसा असतंय आपला, सिमेंट रोड, डांबर रोड, तशी आपल्या जमिनीची अवस्था झालेली आहे बघा. माझ्या नकाने सध्या काही व्हाय नाही या मातीला, इतकी माती निंबर झालेली. मात्र ह्याच्या अगोदर आपण 2 वर्षे इथं हे केलं होतं, ऊसाचा पाला आहे का, ऊसाचा पाला इथं जिरविला होता. तर जमिनीची क्वालिटी एकदम बेस्ट झाली ती बरं का. जमीन चांगली झाली ती, माती मऊ झाली ती, ऊस बी इथं आता यंदाच ऊस मोडून आपण इथं लेवल केली. तर इथं जवळजवळ 2 एकर, 2 अन 3, 5 एकर लावून 2 एकरमध्ये 60-62 टन आपल्याला इथं ऊस निघाला आहे. आणि तो दुसऱ्या वर्षीचा ऊस मोडून आपण इथं लेवल केली. जमिनीचं एक तत्व लक्षात घ्यायचं काय असतं माहिती का, वरी जे समजा 1 इंच जमिनीचा जे सुपीक स्तर जे निर्माण झालेला असतो का, तो सुपीक स्तर निर्माण होण्यासाठी हजारो वर्ष लागत आहेत. तुम्ही जर कधी समजा कृषी प्रदर्शनमध्ये जिल्ह्याच्या तालुक्याच्या ठिकाणी जर गेला असताना का, तिथं ह्याची तुम्हाला माहिती बघायला बी तिथं डेमो तयार केलेला असतं आहे. आणि ते लोक जे तज्ज्ञ लोक असतात का, ते बी सांगतात. मात्र लेवल केल्याच्या नंतर इथून पुरी मलई, आपली दुधावरची साय कशी असती मलई, तशी मलई मलई तिकडं नेऊन घातली. मात्र तिकडं बरं का अर्ध्यापासून पुढं तिकडं जमीन पिकती, तिकडं चांगलं येतं आहे आणि इकडं बी येतं आहे, पण इकडं थोडं म्हणजे कमी प्रमाणात येतं आहे. म्हणजे पीक बी लहान राहतं आहे आणि थोडं उत्पन्न बी 1-2 वर्षे कमी निघत आहे. मात्र ते जर झीज आपल्याला हे करायची असली, भरून जर काढायची असली, तर त्याला काय नाही लय मोठं ताण घ्यायची गरज नाही, काय नाही, सोपा उपाय आहे. आणि ह्याच्या अगोदर आपण ते केलेलं आहे बी, त्याचा आपल्याला अनुभव आहे, तेच मी तुम्हाला सांगण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहे बरं का. तर व्हिडिओवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्रायबर करा, आवडला तुम्हाला व्हिडिओ तरच लाईक शेअर जरूर करा.
तर तुमचा जास्त वेळ घेत नाही, काय नाही, मी तुम्हाला सांगण्यास सुरुवात करतो. आता आपण ह्याच्यामध्ये काय करणार आहेत, केले तर नांगरट करणार आहेत, मी तुम्हाला सांगतो, नाही तर नांगरट बी करणार नाहीत. कारण कशामुळं माहिती आहे का, आता ह्याच्यात खूप पैसे आपला खर्च झालेला आहे. मग आपल्याला समजा कसा खर्च वाचवता येईल त्याच्यावर आपलं डोकं काम करतं आहे. हां, आपल्यापाशी बैल आहे तर बैलाच्या सहाय्याने आपण ह्याच्यामध्ये दोन पाळ्या घालून घेणार आहेत. कारण कशामुळं, आता ही जी माती का, ही माती थोडी थोडी जरी उकरली, समजा पासावून जरी नाही पडली, थोडी जरी उकरली तर भास होती. आणि हे जे ग्राउंड तयार झाले का, आता इथं बघा कसं झालं आहे. आपलं बिरिक सिमेंट रोडवर डांबर रोडवर बिरिक मारल्यावर कसं होतं आहे, तसंच झालं आहे का नाही? मग हे तळणार आहे, हे तापणार आहे. अजून आपल्याला समजा 2-3 महिने टाईम आहे. मग तापणार आहे. <clears throat> तापून झाल्याच्या नंतर आता एक पाळी घातली की पुन्हा एक पाळी घालायची. मी त्याचा बी तुम्हाला कमेंट करीत जा, म्हणजे मला मेळ लागत आहे, तुम्हाला काय बघायला आवडत आहे त्याचा बी मी तुम्हाला व्हिडिओ बनवून टाकीन. मग <clears throat> पाळ्या झाल्या, समजा दोन पाळ्या झाल्या की जूनमध्ये ह्याच्यामध्ये आपण सोयाबीन पेरणार. सोयाबीन कशी पेरायची माहिती आहे का? निकोळी सोयाबीन पेरणार, त्याच्यात पाटे नाही काय नाही घालणार, काहीच नाही, म्हणजे क्लिअर कट. आणि सोयाबीन निघाल्याच्या नंतर मात्र काय करावं लागणार आहे आपल्याला, एक 3-3.5 महिन्याचं पीक आहे ते. सोयाबीनमध्ये गवत होऊन द्यायला जमायचं नाही, म्हणजे उपटतण करायचं. उपटतण करून ते रान आहे का ती जमीन सर्व काळी करायची आणि काळी जमीन ठेवायची, तणमुक्त ठेवायची. मग त्याच्यामध्ये आपण डायरेक्ट सरी मारणार आणि ऊसाची लागवड करणार. ऊस लागण केल्याच्या नंतर पहिल्या वर्षी, हा सुरुवातीला पहिल्या वर्षी त्याच्यामध्ये आपली मेहनत होणार लागणीमध्ये, म्हणजे आपण त्याला सरी काढणार, पाळ्या घालणार, सरी काढणार. मग त्याने ते काय होणार, ते क्लिअर कट राहणार. आणि मग त्याच्या दुसऱ्या वर्षी आणि तिसऱ्या वर्षी, म्हणजे पहिल्या वर्षी पाला तयार होतं आहे, दुसऱ्या वर्षी पाला तयार होतं आहे आणि तिसऱ्या वर्षी ज्या वर्षी आपल्याला मोडायचा का त्या वर्षी पाला तयार होते. मग तिन्ही बी वर्ष जे समजा जे ऊसाचा जे पाला निघणार आहे का तो पाला आहे तसंच आपण ह्याच्यामध्ये जिरविणार. आणि जिरविल्याच्या नंतर मग ती जमीन आहे का, ती जमीन पूर्वी जशी होती का तशी आपल्याला म्हणजे उपजाऊ होणार, त्या जमिनीमध्ये ताकद होणार आणि सेंद्रिय खत बी खूप होणार. मग जमीन आहे का आपली, जमीन बी मग पिकणार. मात्र 2-3 वर्षे त्याच्यामध्ये आपण आच्छादन तसंच ठेवणार. आच्छादन ठेवून ते जे पाला आहे का ते पाला बी कुजविणार आणि मग जमीन आपल्याला ती तयार होणार. तर शेतकरी बांधवांनो, ही जी गोष्ट करायची का ही गोष्ट खूप जरुरी. कारण कशामुळं माहिती आहे का, आता मळी घ्यायचं म्हणलं, कुठं कारखान्याची राख घ्यायची म्हणलं, रासायनिक खतं जर घ्यायचे म्हणलं तर ह्याचे भाव गगनाला भिडलेले आहेत, हे काही आपल्याला परवडत नाहीत. आणि जरी आपण आणले तर आपण कितकाले आणणार आहे, तर उगं ओली ओली समजा त्याला वास दिल्या म्हणे वावराला. आता कितक्या मोठ्या वावराला बघा ना तुम्ही किती खत टाकावं लागणार आहे. 50,000चा जरी खत टाकला तरी काहीच होणार नाही. कारण आता नवीन लेवल केलेली त्याला ताला आणायचं म्हणल्यावर त्याला तेच पर्याय बरं का, एकदम बेस्ट पर्याय. तर शेतकरी बांधवांनो, <clears throat> इकडं आलो मी येड्याला, आल्याच्यानंतर पुढचं नियोजन म्हणलं कसं आहे काय आहे, त्याचा एक व्हिडिओ बनवा, तर व्हिडिओ बनवला आहे. बाकी मग तुम्हाला माहिती आवडी असली तर लाईक शेअर करा. भेटत राहू आपण अशीच नवीन काही ना काही माहिती घेऊन. धन्यवाद.